चांदवड परिसरामध्ये अवैध मद्य तस्करीतून झालेल्या हत्येच्या गुन्ह्यातील आणखी एका आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने तळोदा नंदुरबार इथून ताब्यात घेतलंय. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे जवान जागीच ठार झाले. या घटनेत लासलगाव पोलीस ठाण्याचे दोन पोलीस अंमलदारही गंभीर जखमी झाले होते. या घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकशे नऊ, एकशे बत्तीस, दोनशे अडतीस, तीनशे चोवीस चार, एकशे एकवीस एक, दोन, तीन, पाच, एकसष्ट दोन सह मोटर वाहन कायदा कलम एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस अ ब, एकशे सत्याहत्तर, एकोणऐंशी एक, एकसष्ट दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. या प्रकरणी नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तात्काळ दखल घेऊन गुन्हेगारांना तातडीने अटक करण्यासाठी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना केली. सदर गुन्ह्यातील आरोपी देवीश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहाणी, शोहेब अन्सारी या चार आरोपींना अटक करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आलाय. या गुन्ह्यातील उर्वरित आरोपींच्या शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला रवाना करण्यात आलं होतं. पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा परिसरात सतत पाळत ठेवून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे या प्रकरणातील गुन्ह्याच्या दिवशी मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या ताफ्यात सामील असलेल्या व परराज्यातून महाराष्ट्रात मद्याची तस्करी करणारा आरोपी भावेश कुमार मोहनभाई प्रजापती, शिवशक्ती इस्टेट, साईविलास सोसायटी, ओलपाड, तालुका जिल्हा सुरत, राज्य गुजरात याला तळोदा नंदुरबार येथून शितापीने ताब्यात घेतलंय. सदर आरोपी हा घटनेच्या दिवशी यातील मुख्य क्रेटा कारसोबत त्याच्याकडील किया सोनेट कारमध्ये मद्यसाठा घेऊन अवैधरित्या वाहतूक करत होता. त्याला गाडी थांबवण्याचा इशारा केला असता पोलिसांना हुलकावणी देऊन फरार झाला. आरोपीला वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचं पथक करीत आहेत. जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून होणारे अवैध मद्य तस्करीचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे सत्वर कारवाई करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार गणेश वराडे, मुकेश महिरे, धनंजय शिलावटे, पोलीस नाईक संदीप झालटे, तांत्रिक विश्लेषण विभागाचे प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, भाऊसाहेब टिळे यांच्या पथकाने ही कामगिरी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.